नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कांदा बाजार भाव या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे सोलापूर, येवला, पुणे या बाजार समित्यांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले तेरा हजार सातशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर आहेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आलेले सात हजार पाचशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आलेले पाच हजार क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कळवण. आवक आलेली आहे बारा हजार पाचशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर आहेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे सोलापूर, येवला, पुणे या बाजार समित्यांचे बाजारभाव. असेच अपडेट दररोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.